देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर बूट फेकून करण्यात आलेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध अर्जुनी मोरगाव तालुका युवक काँग्रेसनं केलाय. या गंभीर प्रकाराच्या निषेधार्थ युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळानं अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत देशाच्या राष्ट्रपतींना निवेदन पाठवले. युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळानं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नाही तर संपूर्ण न्यायसंस्थेच्या स्वातंत्र्यावर व संविधानिक मूल्यांवर झाला आहे. न्यायव्यवस्था लोकशाहीचा एक मजबूत आधारस्तंभ आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर असा हल्ला होणं अत्यंत गंभीर असून यामुळे नागरिकांमध्ये न्यायसंस्थेबाबत अविश्वास, भीती आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होऊ शकते. यावेळी युवक काँग्रेसनं या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करून योग्य शिक्षा देण्यात यावी, त्याचबरोबर न्यायव्यवस्थेच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती उपाययोजना राबवावी अशी मागणी केली. निवेदन देताना तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष हितेश हत्तीमारे, तालुका महासचिव वैभव दहिवले, एकनाथ मुनेश्वर, अरुण मेंढे, पवन बहेकर, प्रदुम बहेकर, सौरभ हुकरे, कमलेश ब्राह्मणकर, राहुल राखडे, अविनाश पातोडे, विशाल मुनेश्वर, मिलिंद चौरे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.